कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाषा पटेल हे आज Parbhani जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर पत्रकार परिषद घेत वेगवेगळ्या योजनांची माहिती दिली आहे.
की जमलं नाही, आता म्हातारपणी आता शेवटचं ट्राय करायला दोघंही एकत्र आले, बघू की जमते का. तर कर्ज माफ करतोच म्हणून सांगितलं होतं, सरकारने कुठं नाही म्हणलेलं आहे. प्रश्न असा आहे की या वर्षी 32,000 कोटी रुपये शेतकऱ्याला मदत म्हणून दिलेली आहे आणि त्याच काळामध्ये पुन्हा तेवढेच पैसे कर्जमाफीमध्ये द्यायचे, कुणाला तरी शक्य आहे का? हा, समजा जर का समजा एवढं मोठं संकट महाराष्ट्रावर आलं नसतं तर ही मदत द्यायची ऐवजी एवढ्याच पैशामध्ये शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं असतं, बरोबर आहे का? तर मुख्यमंत्री म्हणतात की पण ठीक आहे, आम्ही पहिलं काय करतो की आता शेतकऱ्याला पेरणी करायची आहे, शेतकऱ्याचं नुकसान झालंय, शेतकऱ्याचं वाहून गेलेलं आहे, शेतकऱ्याच्या उत्पादनामध्ये फरक पडलेला आहे, त्याला आता जगण्या मरण्याचा प्रश्न आहे, त्याला पहिलं मदत देतो. आणि आता ते बँकेचं आहे ना, ते तर द्यायचंच आहे ना, आज दिलं काय उद्या दिलं काय द्यायचंच आहे ना, त्याच्यात काय फरक पडणार बरं का? त्यांनी जर आता आंदोलन केलं नसते तर लोक विसरले असते त्यांना. म्हणून एक गोष्ट कशी आहे माहिती आहे का, आंदोलन करताना लोक काय विचार करतात की आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी. आता सरकारने काय सांगितलं तर आम्ही कर्जमाफी करणार आहे, मान्य देणारच आहे आम्ही, तेवढे आत्ताच द्या, आत्ता द्या. म्हणजे त्यांनी काय चुकलं की आता हे जर पाऊस एवढं मोठं पडलं नसतं ना तर नक्कीच सरकार दिलं असतं. एवढेच दिले ना, एवढंच अजून कर्ज माफ करायचं म्हणजे कुणालाही बघा, एक मिनिट ऐकून घ्या, शेतकऱ्या
प्रतिनिधी रियाज कुरेशी, DLP news, Parbhani.